देवपूर परिसरातून समाजवादी पक्षाचे कैराना उत्तर प्रदेश येथील खासदार इकरा हसन यांच्या उपस्थितीत बाईक रॅली व सभा संपन्न. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी मैत्रीपूर्ण लढतीचे समाजवादी पार्टीचे अधिकृत उमेदवार इर्शादभाई जहागीरदार यांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅली व सभेचे आयोजन करण्यात आले. गुरुवारी दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास पार पडलेल्या या कार्यक्रमात समाजवादी पार्टीचे बदायूं उत्तर प्रदेशातील खासदार धर्मेंद्र यादव, कैराना उत्तर प्रदेश येथील खासदार इकरा हसन, गोपालपूर उत्तर प्रदेशचे आमदार नसीम अहमद आणि परवेज सिद्दीकी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गोंदूर विमानतळावर आगमन होताच प्रमुख मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर वाडीभोकर रोड, नेहरू चौक, मोठा पूल, ताशा गल्ली, मच्छी बाजार, माधवपुरा, घड्याळवाली मस्जिद, मौलवीगंज, वडजाई रोड या मार्गाने बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीचा समारोप मारुती मंदिराजवळ सभा घेऊन करण्यात आला. सभेत मान्यवरांनी भाजपा सरकारवर कठोर टीका केली. खासदार इकरा हसन यांनी संबोधित करताना समाजवादी पार्टी मागास, दलित आणि अल्पसंख्याकांच्या हितासाठी सदैव प्रयत्नशील राहिली आहे. या निवडणुकीत भाजपच्या अत्याचारी धोरणांना रोखणे गरजेचे आहे. आपण आज निष्क्रिय राहिलो तर आपल्या भावी पिढ्यांचे नुकसान होईल, असे सांगितले. तसेच त्यांनी समाजवादी पार्टीच्या लोकसभा निवडणुकीतील यशाची देखील आठवण करून दिली. महाराष्ट्रातही भाजपला रोखण्यासाठी मोठ्या ताकदीने निवडणुकीच्या मैदानात उतरले असल्याचे म्हटले. या सभेसाठी इर्शादभाई जहागीरदार, धर्मेंद्र यादव, इकरा हसन, नसीम अहमद, परवेज सिद्दीकी, कैलासभाऊ चौधरी, गुड्डूभाई काकर, जयाताई साळुंखे, वसीम अक्रम, अमीन पटेल, अखिल अन्सारी, महेंद्र शिरसाट, शकील हवाई जहाज, जमील मंसुरी, इनाम सिद्दीकी आदी मान्यवर उपस्थित होते.